नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सर्वप्रथम भगिनींनो, दोन हजार चोवीस या नूतन वर्षात तुम्हा सगळ्या भगिनींना खूप खूप शुभेच्छा. भगिनींनो, आपला संप चार डिसेंबरपासून सुरू आहे, म्हणजे तो दोन हजार तेवीसमध्ये. पण आता आपण आज नवीन वर्षाचा दोन हजार चोवीसचा पहिला दिवस, तर आपण अजून उत्साहाने उमंगाने आपल्या लढ्याला परत सुरुवात करा. आपल्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत आपल्याला लढा देतच राहायचा आहे. आणि मला असं वाटतं तीन तारखेला याचा निर्णय लागावा एवढीच अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. भगिनींनो, आजचा व्हिडिओ मी का बनवत आहे या सगळ्या भगिनींना सांगून देते की आपल्या पाच भगिनी अमरावती जिल्ह्याच्या जिल्हा परिषद कार्यालयाच्या समोर आपल्या पाच भगिनी अगदी कडाक्याच्या थंडीमध्ये कालपासून म्हणजे एकतीस डिसेंबरपासून आजचा उपोषणाचा त्यांचा दुसरा दिवस, तर त्या भगिनी इतक्या थंडीमध्ये, कडाक्याच्या थंडीमध्ये आणि अगदी कुठल्याही प्रकारचं हे न घेता, अन्न न घेता आमरण उपोषणाला बसलेल्या आहेत. तर त्या माझ्या भगिनींना म्हणजे विनंती करते मी की त्या भगिनी खरोखर म्हणजे त्यांचं त्यांनी जे उचललेलं पाऊल आहे हे खरंच वंदनीय आहे, त्याला माझ्याकडे देखील शब्द नाहीत. तर त्या भगिनींना सांगू इच्छिते की अगदी संपूर्ण महाराष्ट्रातून भगिनींनो आम्ही तुमच्या सोबत आहोत. तुम्ही जे काम करताय तर त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम मी खूप शुभेच्छा देते आणि परमेश्वराकडे देखील प्रार्थना करते की तुम्हाला आरोग्याचं देखील लाभो आणि तुम्हाला तुमचं ते ताकदीनिशी तुम्हाला राहता यावं संपामध्ये, ही म्हणजे याच्यामध्ये उपोषणामध्ये, तर ह्या पण शुभेच्छा देते. आणि ज्या माझ्या अमरावती जिल्ह्याच्या भगिनी आहेत, ज्या जवळपासच्या आहेत, ह्या भगिनींनी खूप मोठं पाऊल उचललेलं आहे. आम्ही जवळजवळ आठशे ते नऊशे किलोमीटर लांब मी स्वतः म्हणजे आम्ही आहोत, पण प्रॉपर अमरावती जिल्ह्याच्या ज्या भगिनी आहेत, सेविका असतील, मदतनीस असतील, मिनीताई असतील, तर भगिनींना तुम्हा सगळ्या भगिनींना हात जोडून विनंती करते, ह्या आपल्या ज्या रणरागिणी आहेत, ज्या आपल्या धाडशी ताई आहेत, यांनी जे पाऊल उचललेलं आहे तर त्यांना हिंमत देण्यासाठी आम्ही फोनवर बोलू शकतो किंवा तुम्हाला ग्रुपवर तुम्हाला हे देऊ शकतो, शुभेच्छा देऊ शकतो किंवा तुम्हाला तुमच्यासाठी परमेश्वराजवळ प्रार्थना करू शकतो. पण तुम्ही ज्या प्रॉपर जळ तिथल्या भगिनी आहेत अमरावती जिल्ह्याच्या किंवा जवळपासच्या असतील तर त्या भगिनींनी एका दिवसाआड कमीत कमी तिथं जा, त्यांच्याजवळ दिवसभर तरी बसा, आळीपाळीने जा, त्या ज्या तालुक्याच्या जवळच्या असतील, प्रॉपर अमरावती जिल्ह्याच्या ज्या असतील तिथल्या तिथे त्या भगिनींनी दररोज जा आणि आपल्या भगिनींची हिंमत वाढवा. भगिनींनो ज्यावेळेस एकजूट होते ना तर एकजुटी जवळ झुकावंच लागतं, पण ह्या भगिनींनी जे पाऊल उचललं आहे ना तर त्यांना आज ताकदीची, आपल्या सपोर्टची, पाठिंब्याची गरज आहे. आम्ही खूप लांब येतो, आम्ही आठशे नऊशे किलोमीटर लांब आहोत, पण तुम्ही ज्या जवळच्या आहेत ना तर त्या जवळच्या भगिनींनी आज त्यांना हिंमत द्यायचं काम करा. आज त्यांना मला असं वाटतं त्यांना मंत्री देखील आमदार भेटून गेले, त्याच्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी त्यांना भेटत आहेत, ही चांगली गोष्ट आहे. परंतु त्यांना हिंमत वाढावी म्हणून तुम्ही त्यांचं बळ वाढवण्यासाठी तुम्ही जवळपासच्या भगिनींनी जा, म्हणूनच आजचा व्हिडिओ आहे. आणि त्यानंतर तीन तारखेला आपला मुंबईला आझाद मैदानावर मोर्चा आहे, तिथे देखील बहुसंख्य आकड्याने जा, परंतु आपण आवर्जून जा एवढं मी नक्कीच सांगेल. आणि भगिनींनो, त्या अमरावतीच्या ताईंना देखील सगळ्यांनी सदिच्छा द्या एवढंच सांगते आणि थांबते. धन्यवाद.